आहे का नाही मैत्रिणी, एकदम खुसखुशीत आणि एकदम अशी छान खास्ता आपली शंकरपाळी. तर ह्या उन्हाळ्या सुट्टीत ना तुम्ही मुलांना अवश्य करून द्या. तर मी ही शंकरपाळी कशी केली तर पहा, चला. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत शंकरपाळी, मैद्याची शंकरपाळी. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, मुलांना मधल्या वेळेत खायला काहीतरी करावं लागतं. तर मी त्यासाठी काय केलं, इथं एक समान वाट्या घेतल्यात एका साईजच्या. तर त्या एक वाटी साखर घेतली, एक वाटी तूप घेतलं आणि एक वाटी दूध घेतले. तर तूप आपलं वितळून घ्यायचं. तर मी आता सुरुवातीला काय करणार, ही एक वाटी दूध आहे ना आपलं, हे दूध ना मी ह्या पातेल्यात टाकून त्यात साखर टाकून हे साखर विरघळूस तर ना हे गरम करून घेणार आहे दूध आपलं. आणि आपलं दूध गरम करून नंतर थंड केलं ना, मग त्या थंड केलेल्या दुधात मी नंतर आपलं तूप टाकणार आहे. तर आता ना मी याच्यात दूध टाकले. आता याच्यात मी हे तूप सॉरी हां साखर टाकते. दूध आणि साखर टाकून आता मी गॅस गरम चालू करून हे विरघळून घेते. तर मी ना दूध आणि साखर ह्याच्यात टाकली आणि हे ना आता साखर विरघळूस तर गरम करायचं आहे आपल्याला, याची काही उकळी येऊन द्यायची नाही आपल्याला, याला फक्त साखर विरघळून द्यायची आपल्याला. आणि साखर विरघळली की नंतर हे थंड करायचं आणि नंतर त्यात तूप टाकायचं. आणि तुम्ही दूध नसलं तुमच्याकडं, तुम्ही दुधाऐवजी पाणी घेतलं तरी चालेल. मी आज दूध घेतले होतं माझ्याकडे म्हणून. आणि नसेल तर तुम्ही पाणी पण दुधाऐवजी घेऊ शकता, त्याची पण शंकरपाळी खूप छान होती. मी तशी पण तुम्हाला एक वेळेस करून दाखवेल पाण्याची पण. आणि आता मी होतं दूध म्हणून दूध घेतलं. आणि तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तुपाऐवजी डालडा वापरा. पण जर तुम्ही दूध आणि साखर आणि डालडा घेत असेल तर जर तुम्ही दुधात डालडा टाकला ना तर ते असं फाटल्यावानी होतं. मग त्यामुळं तुम्ही डालडा घ्यायचा असेल तर पाणी वापरा आणि तूप घ्यायचं असेल तर तुम्ही दूध वापरा. आणि जर थंड करून थंड दुधात जर डालडा टाकला ना मग नाही ते फुटणार. पण गरम ह्याच्या दुधात जर असं साखर विरघळताना गरम दुधात जर डालडा टाकला ना तर ते फाटल्यावानी होईल असं मिश्रण. म्हणून शक्यतो डालडा असेल तर पाणी घ्या आणि तूप असेल तर दूध घ्या. आता आपलं दूध गरम झाले आणि साखर पण विरघळत आली. मी जास्त ह्याला उकळी नाही हे होऊन देत. आता मी गॅस बंद करते आणि अशीच आता हलवीत हलवीत ही जी साखर आहे ना ते मी आता हे करून घेते, विरघळून घेते आणि थंड करून घेते. आपली साखर विरघळली आणि आपलं दूध पण जरा थंड झाले, तुम्ही पाहू शकता. आता मी याच्यात ना हे जे तूप घेतले ना आपण, हे तूप टाकणार आहे. आणि तुपाचं प्रमाण ना तुम्ही जास्त घेऊ नका, नाही तर आपली शंकरपाळी ना अशी विरघळते. म्हणून तुम्ही ना जेवढ्याच तेवढंच प्रमाण घ्या, म्हणजे एक एक वाटी सर्व घ्या. जास्त जर तुम्ही तूप घेतलं ना तर आपली शंकरपाळी विरघळू शकते. आता ना हे मी मिक्स करते आणि मी इथं ना आपला मैदा ना चाळून आधीच ताटात घेतलेला आहे. ते आता मैद्यात ना ते थोडं थोडं मिश्रण टाकून आपला हे पीठ आपलं मळून घेते शंकरपाळीचं. मी ना आपला मैदा चाळून घेतला आहे. आता ना मी हे जे आपलं दूध, तूप आणि साखर हे जे मिश्रण आहे ना हे आता याच्यात टाकते. मला एका हातात मोबाईल घेऊन तुम्हाला मळताना दाखवता यायचं नाही, आता मी डायरेक्ट मळल्यासच तुम्हाला दाखवते. आता हे याच्यात टाकते आणि हाताने हे मळून घेते. तर मी आपलं शंकरपाळ्याचं पीठ मळून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. पीठ असं जास्त काही चपाती पोळीला मळतो तसं भार देऊन मळायचं नाही, फक्त एक जीव गोळा करून घ्यायचा. तर मला ना तुम्हाला मी मैद्याचं प्रमाण सांगायचं विसरले होते. तर आपण एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर घेतली होती. पण आपल्याला त्यासाठी ना मैदा मला 0.75 किलो मैदा लागला. जर तुम्हाला असं वाटीच्या प्रमाणात करायचं असेल तर मग तुम्ही ज्या कोणत्याही भांड्याने घरातल्या दूध, तूप आणि साखर एक एक वाटी घ्या आणि त्या मिश्रणात जेवढा बसेल ना तेवढा मैदा टाका. तर माझ्या त्या वाटीच्या प्रमाणात ना मला 0.75 किलो मैदा लागला आणि व अशा म्हणजे 0.75 किलो वजनी प्रमाण म्हणलं तर 0.75 किलो मैदा लागला. आणि वाटीच्या प्रमाणात म्हणलं तर एक एक वाटी दूध, तूप, साखर होतं, तर त्या एक वाटीलाच्या प्रमाणात मला ना 4.5 वाट्या मला मैदा लागला. म्हणजे वाटीचं प्रमाण घेतलं तर 4.5 वाटी मैदा, एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर. आणि वजनी प्रमाण म्हणलं तर मला 0.75 किलो मैदा लागला. आता ना हे मी लगेच आता हे लाटायला घेते. इकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवले आणि आता हे लाटायला घेते मी. तर तुम्ही पाहू शकता तेवढ्या 0.75 किलो मैद्याच्या माझ्या 6 रोट्या झाल्या. त्या लहान मोठ्या काही लहान मोठ्या केल्यात, असं काही मी प्रमाणबद्ध केले नाहीत. आता मी एक रोटी लाटायला घेते हे आहे आणि लाटते आणि कट केल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर मी आपल्या शंकरपाळीची रोटी लाटून घेतली. असं आपल्या पिठाला कडनी चिरण्या गेल्या तर जाऊन द्यायचं, का तर आपल्याला आता हे कट करून घ्यायचे आणि त्याची जाडी ना अशी एवढी राहून द्यायची, कारण जास्त पातळ बी हे केलं ना तर ती शंकरपाळी आपली अशी कडक होती आणि आपल्या खुसखुशी शंकरपाळी करायची असेल तर अशी जाडच ठेवायची. तर मी आता काय करणार आहे, ह्याच्या कडा ना आधी कापून घेणार आहे, असं ह्याला चौकोनी शेपमध्ये हे करते, का तर आपल्याला आपले शंकरपाळी कट करायची ना म्हणून अशी चौकोनी. आता मी मोबाईल एका हातात पकडून तुम्हाला दाखवता यायचं नाही, आता हे साईडला काढून टाकलं ना आणि कट केलं की मग तुम्हाला दाखवते. आणि इकडं आपलं तेल फुल गॅसवर गरम करायला ठेवले आणि आता हे कट करते आणि नंतर तुम्हाला अशा शेपमध्ये अशा उभ्या चिरा देऊन आणि मग तुम्हाला दाखवते.
मी ना असं कडाचे त्याचे सगळे काढून असे चौकोनी कट करून घेतले तसे तुम्ही पाहू शकता त्याची जाडी. आणि तेल आपलं गरम करायला ठेवले. आपले शंकरपाळीत जर तूप जास्त झालं तरी आपली शंकरपाळी विरघळते आणि आपले तेल जर आपलं जास्त गरम नाही झालं, आपण कमी गरम झालेल्या तेलात जर शंकरपाळी टाकली तरी पण आपली शंकरपाळी विरघळते. तर आपलं तेल गरम झाले की नाही कसं पाहायचं आता तुम्ही पाहू शकता. आपलं तेल मी गरम करायला ठेवले, एक छोटीशी गोळी त्यात टाकते आधी आणि तो कशी बुडबुडी आली आणि वर यायला लागली की आपलं तेल चांगलं गरम झाले. मी आता गॅस कमी केला आहे. जास्त बी जर आपण फुल गॅस ठेवला तर आपल्या शंकरपाळ्या वरून लाल होतील आणि आत कच्च्या राहतील. तर आपलं तेल चांगलं गरम झालं आहे, तुम्ही पाहू शकता त्या गोळी कशी अशी तरंगून वरी आली आणि ही त्याला बुडबुडे पण आलेत. तर मी ना आता आपल्या ह्या शंकरपाळ्यात ना आपण कट केलेल्या त्या टाकते आपल्या ह्याच्यात आणि हे आधी काढते ही. आपला गॅस कमीच केला आहे मी, कारण आपलं तेल आधी चांगलं गरम झालेलं आहे. मग आता बारीक गॅसवर, आधी फुल गॅसवर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर बारीक गॅसवर तळून घ्यायचं. बारीक गॅसवर असं तळलं ना म्हणजे आतून पण छान अशी आपली शंकरपाळी तळून निघते. आता ही शंकरपाळी तळूस तर तेलातली आपण दुसरी आपली जी ही आहे लाटी आहे ती लाटून घेऊ आणि त्या शंकरपाळ्या आपण कट करून घेऊ. ही तळूस तर एकदा ही हलवी होती. आणखीन गॅस बारीकच आहे आपला. आता बारीक गॅसवरच हे एकदा हलवले. आता ह्याला एक बारीक गॅसवर तळून देते आणि दुसरी चपाती लाटायला घेते. तर तुम्ही पाहू शकता मी एक 5 मिनिट आपल्या शंकरपाळ्या तेलात चांगल्या तळून दिल्या आणि आता ना मी बाजूला काढते. तुम्ही पाहू शकता कलर. तर आपल्या शंकरपाळ्या तळून झाल्यात. तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या किती अशा ही झाल्यात, ती छान झाले ते सॉफ्ट. आता मी ह्या काढून घेतल्यात आणि दुसरी बॅच तळायला टाकली बारीक गॅसवर. आता अशाच मी सर्व करून घेते आणि सर्व झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि आणखीन गरम आहे, हाताला माझ्या चटका बसतोय तरी पण तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट नाहीत आपल्या शंकरपाळ्या किंवा काही नाही, एकदम छान झाल्या त्या अशा खुसखुशीत एकदम. तर मी सर्व झाल्यानंतरच आता तुम्हाला दाखवते. तर आपल्या सर्व शंकरपाळ्या तळून झाल्या आहेत. 0.75 किलो मैद्याच्या आपल्या एवढ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम बिस्किटासारखा कलर आला आहे, अजिबात तेलकट झाल्या नाहीत, एकसुद्धा शंकरपाळी आपली तेलात विरघळली नाही, एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला एक हातावर अशी हे करून दाखवते.
मग अशी गरम असताना पण दाखवली होती ना, आता थंड झाल्यावर पण दाखवते. तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही शंकरपाळी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण ना अशी शंकरपाळी नक्की करून पहा, मुलं खूप आवडीनं खातील उन्हाळा सुट्टीत. तर बाय.